काय झालं सुमितराव, भयभीत का झालात?
महाराज तुम्ही? मुजरा राजे, मुजरा. घाबरलो नाही राजे, तुम्हाला इथे बघून आश्चर्य झालो मी.
आश्चर्य? आम्ही पण ह्याच मातीत जन्मलेले पुत्र आहोत, पण सध्या इथे येण्याचं कारण दुसरंच आहे.
माफी करा राजे, काही चुकलं का माझ्याकडून?
चुकी फक्त तुमच्याकडूनच नाही, तर अवघ्या मराठी माणसांकडून झाली आहे.
महाराज, आमच्या सर्वांकडून काय चूक झाली जे प्रत्यक्ष तुम्हाला यावं लागलं?
स्वराज्य स्वराज्य घडविण्यासाठी आम्ही आणि आमच्या मावळ्यांनी किती काही केलं. कोणाकरिता? जे जुलूम, जे पाप आमच्या वेळी झाले त्याचा त्रास तुम्हाला होऊ नये आणि आमची येणारी पिढी सुखात राहावी म्हणूनच स्वराज्य घडविण्याकरिता आम्ही लढलो, जीवाचं रान केलं. पण आजच्या या मराठी माणसाला त्याची अजिबात किंमत नाही आहे. आम्हाला वाटलं मराठी माणसाला स्वराज्य घडवून दिलं तर तो अभिमानाने जगेल, परंतु आज जे दृश्य आम्ही पाहत आहोत तर असं वाटतं की मराठी माणूस तर जगतोय पण अभिमानाने नाही. आम्हाला वाटलं स्वराज्याच्या या भूमीवर तुम्ही घडवलेल्या नव्या महाराष्ट्रात तरी मराठी माणसाचा वर्चस्व असेल, परंतु जे आता दिसतंय ते फक्त हेच की मराठी माणूस नुसता जी हुजूर जी हुजूर करतोय. का ह्या स्वराज्यासाठी आम्ही लढलो होतो? अरे अशा स्वराज्याचा विचार कधी आम्ही स्वप्नातही केला नव्हता. मला सांगा सुमितराव, महाराष्ट्रात तरी कुठच्या क्षेत्रामध्ये मराठी माणसाचं नाव आहे का? क्या तुम्हालाच नाही माहिती? अरे का ह्यासाठी आमचे मावळे आणि आमचे शंभूबाल शहीद झाले? अरे आता तरी जागे व्हा आणि आपला मान सन्मान जपा आणि अभिमानाने जगा, नाहीतर काही वर्षानंतर मराठी माणसाचं अस्तित्व नसेल.
माफी असावी महाराज, मला समजलं तुम्हाला काय सांगायचं आहे, पण मी एक आहे, सुरुवात कुठून करायची?
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सुमितराव, अंक मोठा करायचा असतो तेव्हा शून्यापासूनच सुरुवात केली जाते. तर तुम्ही उठा आणि सर्वांना एक करा, मग बघा कसा या महाराष्ट्राचा कायापालट होईल. कारण एक मराठा हाच लाख मराठा.
आणि एक जिद्द नेहमी ठेवा के मोडेल पण वाकणार नाही. प्रश्न राहिला सुरुवातीचा, तर सुरुवात तिकडूनच करा जिकडून अंत झाला.
म्हणजे महाराज?
एक काम करा सुमितराव, डोळे मिटा आणि दीर्घ श्वास घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल.
महाराज, तुम्ही?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज, महाराज, महाराज.